या ठिकाणी आज शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने आपण सर्व गाववासी, तसेच बघा आपल्या गावातील असं उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व, साधं आणि शांत व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या गावातील सरपंच तसेच उपसरपंच यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे, ते माझं परमभाग्य आहे. तर बघा आज सेवा करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा कीर्तनासाठी बरेच माझे गुणीजन मंडळी उपस्थित आहे. त्यामध्ये बघा माझे गुरुवर्य असतील, अतिशय सुंदर असं ज्यांचं गायन आहे अजूनही आपण ऐकताय. मी जर थोडी इकडं तिकडे झाले तर ते मला सांभाळत सुद्धा आहे आता बरं का. हां, असे आमचे सर असतील, बघा त्यांचं नाव सुद्धा माझ्या मुखातून घेणं सोबत नाही. बघा तुम्ही त्यांचं गायन ऐकलं ना तुमच्या हातातून टाळीच वाजेल असं त्यांचं गायन आहे. असे आमचे हरिभक्तपरायण शिवरामदादा बोराडे असतील, आमचे गुरुवर्य आहेत, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होईल, त्यांचे आभार मानेल. तसेच बघा आपल्या गावातील उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व असेल, माझे गुरुस्थानी असतील, माझे मोठे बंधू असतील, बघा आपले सर्वांच्या परिचित असणारे नवनाथ दादा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे देखील आभार मानेल. त्याच पद्धतीने बघा सर्व गावचं भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. बघा बरेच ठिकाणचे गायक असतील, वादक असतील, कीर्तनकार असतील, त्याच पद्धतीने कुणी अजून राहून गेलं असेल सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होईल. त्याच पद्धतीने बघा विनेकरी बाबा आहेत, सुंदर अशी श्री गणेश साऊंड सिस्टीम पालखेड यांची सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे, खूप सुंदर आहे, सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहे. बघा पेटीवाले दादा या ठिकाणी आहे, दादांचं नाव मला खरं तर माहिती नाही, संतोष दादा आहेत, बघा गावचे आहेत, त्यांचेही मी आभार मानेल. तर बघा मृदुंगाची साथ जे करताय, आज मी त्यांच्यामुळे या ठिकाणी उभी आहे, ज्यांचा हात माझ्या पाठीवरती आहे असे माझे पतिदेव असतील शुभम दादा महाराज पगार यांचे सुद्धा मी आभार मानेल. त्याच पद्धतीने बघा या ठिकाणी शूटिंगचा कार्यक्रम चालू आहे. तर बघा या ठिकाणी माऊली चॅनल ज्यांचं आहे कृष्णा दादा हे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, फार सुंदर कीर्तन आहे, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्यांना पुढे पाठवा आणि आम्हालाही पुढे घेऊन चला. विठ्ठला विठ्ठला. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होईल आणि कीर्तनाला सुरुवात करेल. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेसाठी घेतलाय सज्जनांनो. ज्या महापुरुषाचा अभंग आहे ते तुकोबाराय म्हणजे काय हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. वारकरी संप्रदायाचा कलश म्हणजे माझे तुकोबाराय. पाचवा वेद ज्यांनी निर्माण केला ते माझे तुकोबाराय. अगदी बहुजन समाजातील संत, किती संत, तळागाळातील संत सर्वसामान्य लोकांनाही कळतील, त्यांची वाणी कळेल, त्यांना नेमकं काय सांगायचंय. समाजापर्यंत ज्यांनी ब्रह्मज्ञान पोहोचवलं असे माझे तुकोबाराय. तुकोबारायांचं वर्णन किती करायचं म्हणून तुम्हाला सांगू, तेच तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये धर्म सांगताय. राष्ट्र कुठलंही असो, राष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी तीन प्रकारच्या लोकांचं योगदान लागतं. ऐकताय ना महिला मंडळ?
झोपल्या का काय? झोपल्या नाही ना? ऐकताय ना? ऐका बरं का. राष्ट्र कुठलाही असो, राष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी तीन प्रकारच्या लोकांचं योगदान लागतं, सती, संत आणि शूर. सतीने संस्कार लावायचे, शूराने देशाचं रक्षण करायचं आणि संतांनी संस्कृती सांभाळायची. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महिला मंडळ, आपल्याकडे फार मोठं काम आहे. कोणतं काम आहे? राष्ट्राचा कणा घडवण्याची ताकद आपल्या हातामध्ये आहे. आता तुम्ही म्हणाल राष्ट्राचा कणा म्हणजे काय ताई, तेच आम्हाला माहिती नाही तर राष्ट्राचा कणा कसा घडेल, बरोबर का नाही? हा ऐका, तुम्हाला सांगते. Young power is a country power, young power is a instop of India. भारताची जी आत्मशक्ती आहे, तरुण पिढी आहे, ती एक आई घडवू शकते. म्हणून पुरुष मंडळी महिलांना कधी कमी समजायचं नाही. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, और जिस नारी से पैदा हुए शुक, भीष्म और हनुमान. याच श्री शक्तीने घडविलं राघवेंद्र सरकाराला. याच श्री शक्तीने घडविलं असा एक भक्त ज्याने कायदा केला, त्याचाच कायदा मोडून काढला असा एक भक्त, भगवत भक्त प्रल्हाद. याच श्री शक्तीने घडविलं. याच श्री शक्तीने घडविलं ज्याने अध्यात्माची पताका परप्रांतामध्ये फडकविली असा एक तरुण, त्या तरुणाचं नाव स्वामी विवेकानंद. याच श्री शक्तीने घडविलं. आणि याच श्री शक्तीने घडविलं असा एक पुत्र, ज्या पुत्राने स्वतःचा विचारही न करता स्वराज्य स्थापण्यासाठी कधीच विचार केला नाही असा एक तरुण, त्या तरुणाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि धरती सुद्धा नाचू लागली, अगदी जयघोष होऊ लागला, सर्वांना आनंद झाला, जिकडे तिकडे आनंद पसरला, इतका आनंद झाला. शिवनेरीवरती कोण जन्मला?
शिवनेरीवर शिव जन्मला, हो शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी या काळ्या कुट्ट पडल्या.
धरणीला प्रकाशाने उजळून टाकलं. जवळजवळ साडेतीनशे वर्षाच्या या काळ्या कुट्ट कालखंडामध्ये सर्व उत्तर हिंदुस्थान इस्लामी आक्रमकांच्या पंजाखाली गेला होता. कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही यांच्या भरीला दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर याने आपला पाय रोवला होता. अहो, सत्ता विस्तारापोटी यांच्या लढाया होत होत्या. कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत होते. घराघरातून ऐकू येणारे आक्रोश, किंचाळा यांनी झोपड्या पार मोडल्या होत्या, पार सुकल्या होत्या. दारामध्ये मिणमिणत्या पणत्या थरथरत होत्या आणि शेवटी फडफड करून भिजत होत्या. पण अशाच काळोखात अशाच काळोखात एक तेजपुंज ज्योती, एक तळपती तारी भूतलावर उतरली खाली. तारीख एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी स्वराज्याचा दीपक, जनतेचा वाली, राजा शिव छत्रपती जन्मास आला.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
जय जय भवानी.
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
माझ्या राजाचा जन्म झाला आणि धरती सुद्धा नाचू लागली. माझ्या जिजाऊ आई साहेबांची पुण्याई फळली आणि या स्वराज्याला एक रत्न जन्माला दिला, एक हिरा दिला. अगदी जिजाऊ आई साहेबांच्या घरामध्ये पाळणा हलला आणि बारसं सुद्धा थाटामाटात साजरं झालं. असा तो बाळ राजा माझा जन्माला आला आणि स्वराज्यामध्ये आनंद पसरला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
गाली तीळ लावून बाळा अंजन घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीळ लावून बाळा अंजन घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा, राजस रुपडा डोही टोपडा पाहुनी सुख गोपाळा, बिंबलून उतरावा लवकर दुष्ट लागल पाळा, कौशल्येचा राम सहाला लय शोभेचा.
झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा.
असा पाळणा हल्ला आणि जिजाऊ आईसाहेबांच्या घरामध्ये एक पुत्र जन्माला आला. धरती सुद्धा नाचू लागली. आता बाळराजे हळूहळू मोठे होऊ लागले. बाळराजे अवघे पाच वर्षाचे झाले असता प्रसंग असा घडला, माझ्या जिजाऊ आईसाहेब या बाळराजांना रामायणात आलेला प्रसंग सांगू लागले. नीट ऐका, राष्ट्राचा कणा घडवण्याची ताकद एक आईच्या हातामध्ये आहे. रामायणात आलेला प्रसंग त्या त्यांच्या बाळराजांना सांगू लागल्या. वशिष्ठ ऋषींचा यज्ञ चालू होता. ऐकताय ना महिला मंडळ? वशिष्ठ ऋषींचा यज्ञ चालू होता. बाळराजे ऐका, वशिष्ठ ऋषींचा यज्ञ चालू होता, पण त्या यज्ञामध्ये काही राक्षस आले आणि विध्वंस करू लागले. मग माझ्या प्रभू रामचंद्रांनी आणि लक्ष्मणाने त्या राक्षसांचा वध केला. ही कथा ऐकताच बाळराजे जागीच उठून उभे राहिले. बाळराजेंच्या मुखातून वाक्य निघालं, अगं आई, त्या राक्षसांचा कसा प्रभू रामचंद्रांनी आणि लक्ष्मणाने वध केला, दे माझ्या हातामध्ये तलवार, मला सुद्धा या यवन रूपी राक्षसांचा वध करायचा आहे. हे आपले मंदिरं फोडतात, मूर्त्या फेकतात, देवाला पाडतात, दे माझ्या हातात तलवार, मी सुद्धा या राक्षसांचा वध करणार आहे. म्हणून ते बाळराजांचं रूप बघून आईचं अंतकरण हे भरून आलं. आईने त्या बाळराजांचा हात धरला. शिवाई आई देवी समोर जाऊन उभ्या राहिला. डोळे पाण्याने डबडबले. आईला हात जोडले, सांगितलं, ए आई, अगं हिरा जन्माला घातलास ग, हिरा जन्माला घातलास, आता हा स्वराज्य उभं करणार, जसं तुला आणि मला हवं तसं. विठ्ठल विठ्ठल. आता हा स्वराज्य उभं करणार, जसं तुला आणि मला हवं तसं. बाळराजे हळूहळू मोठे होऊ लागले. बाळराजे अवघे पंधरा वर्षाचे झाले. प्रसंग असा घडला, आईची शिकवण सांगते, एक आई एक स्त्री काय करू शकते ते सांगते, नीट ऐका. अगदी असे संस्कार लावले बाळाला. कसे संस्कार लावले तर वयाच्या पाचव्या वर्षी तलवार हातात घ्यायची ताकद तो बाळराजे ठेवतो. आणि आपली काय करतात, काय करतात? झोपले का काय बाई ग? आपले काय करतात? शाळेच्या पाठीमागून जाता, पिंट्यानी तंबाखू आणली, घे रे दाद्या हातावर घेतली. दोघांची चर्चा चालू. रात्रीच कीर्तन ऐकलं, लय लांबून लांबून महाराज आलं होतं. पिंट्या दाद्या काय करतो र? हे अरे काय करतो? रात्रीच कीर्तन ऐकलं, कीर्तनकार महाराजांनी सांगितलं व्यसन करायचं नाही, व्यसन फार वाईट असतं. हे काय करतो तू? हे तू गप्र. त्यांचं सांगायचं कामच असतंय. आपण जर ऐकावं तर त्यांनी तरी कोणाला सांगावं? म्हणजे हे असं करायचं, ही आपली अशी आहे. पण बघा, आत्ताच्या तरुण पिढीने लक्षात ठेवा, व्यसन करणं फार वाईट आहे. व्यसनाने आपल्याला काहीच मिळणार नाही. शिवजयंतीला डीजे समोर दारू पिऊन नाचणं ही खरी शिवजयंती नसते. व्यसन करून नाचणं ही खरी शिवजयंती नसते. तर बघा, तुम्हाला जर खरंच शिवाजी राजे व्हायचं असेल तर तुम्हाला एकच करावं लागेल. काय करावं लागेल? तर व्यसन करू नका. व्यसन करून तुम्हाला मिळणार तरी काय? अरे व्यसन करून तुम्हाला मिळणार तरी काय? अर्ध्या रात्री जर तुम्हाला एखादी परस्त्री दिसली, तिला जर तुम्हाला मानता आलं ना माय, तर राजा खरं सांगते, तूच खरा या धरतीचा ओरिजिनल छत्रपती शिवराय, तूच खरा या धरतीचा ओरिजिनल छत्रपती शिवराय. नका करू. पण त्या बाळराजेंनी वयाच्या पाचव्या वर्षी हातात तलवार घ्यायची ताकद ठेवली. वयाच्या पंधराव्या वर्षी एक प्रसंग घडला. वेशीवरून एक कसाई गायला ओढत नेत होता. नीट ऐका, वेशीवरनं एक कसाई गायला ओढत नेत होता. माझ्या बाळराजांनी ते बघितलं. आईची शिकवण होती, कुणाच्याच डोळ्यात पाणी बघता कामा नाही. ज्या दिवशी तू दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी बघशील त्या दिवशी तुझ्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. म्हणून त्या आईची शिकवण लक्षात राहिली आणि गाय गायच्या डोळ्यातून पाणी निघत होतं. तो कसाई त्या गायला ओढत आणत होता, त्या गायच्या डोळ्यातून पाणी निघत होतं. ते माझ्या छत्रपती शिवरायांनी बघावं आणि माझ्या छत्रपती शिवरायांचं अंतकरण हे भरून यावं. म्हणून शिवरायांनी जावं, कसाई दादाकडे जावं, कसाई दादाला हात जोडावे. ओ कसाई दादा, नका मारू हो त्या गाईला, का तुम्ही मारताय? नका मारू, तिला किती त्रास होत असेल, नका मारू तिला. पण शेवटी कसाई तो कसाईच, त्याला दया येणार आहे का? हे एवढा एवढा चिमुरडा मला उपदेश करताय. त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली. आपण एखाद्याला किती समजून सांगितलं, त्याला जर ऐकायचंच नसलं तर तो ऐकत का हो? अजिबात नाही ऐकत. आता तुम्हाला सांगते दादा, एक ठिकाणी असंच झालं. मी कीर्तन संपल्यावर सांगितलं की तो कसाई ऐकतच नव्हता. तसंच एक जण माझ्याकडे आलं, मला म्हणतात, ताई तुम्ही कीर्तनात सांगितलं एकादश धरायची. काय करायचं? एकादश धरायची. नीट ऐका बरं का, विषय आला म्हणून सांगते, विषय सोडणार नाही. हा, एकादश धरायची, पण का आम्ही चतुर्थी पण धरतो, मग एकादशीच्या दिवशी चतुर्थी आली तर काय करायचं? आम्ही एकादश धरतो, पण एकादशीच्या दिवशी चतुर्थी आली तर कोणता उपवास धरायचा? म्हणला अहो दादा सगळं होईल, एकादशीच्या दिवशी चतुर्थी येणार नाही. तो म्हणे नाही, पण आलीच तर, आलीच तर. म्हणलं दादा एक काम करा, महिला मंडळ काय करायचं, तूप गरम करायचं. त्यांना सांगितलं काय करा दादा, घरी जा, कढई घ्या, कढईमध्ये तूप टाकायचं. काय टाकायचंय? तूप. तूप गरम करायचं आणि त्याच्यामध्ये लोण्याचे भजे तळायचे. भजे काय करायचे? लोण्याचे भजे करायचे. तो म्हणे ताई लोण्याचे भजे होणारच नाही. म्हणला अरे मग बावळटा तेच सांगते, एकादशीच्या दिवशी चतुर्थी येणारच नाही. असेच काही जण राहते इतके डेंजर का ऐकतीच नाही. तसंच तो कसाही सुद्धा ऐकायला तयार नाही. शिवरायांनी पाय धरले, अहो नका मारू त्या गायला, पण तो ऐकायला तयार नाही. त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली, कमरेला बांधलेला सुरा काढला आणि तो सुरा गायच्या मानेवर टाकणार, पण तोच शिवरायांच्या हातामध्ये तलवार आली आणि कधी त्या कसायाचा हात छाटला गेला हे त्यांना सुद्धा कळालं नाही. एवढं सामर्थ्य, असे संस्कार त्या आईचे होते. बघा, पुण्याच्या नैऋत्याला रायरेश्वराचं मंदिर होतं. हा प्रसंग झाल्यानंतर त्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये सर्व मावळे जमले आणि माझे शिवराय सुद्धा जमले. काहीतरी त्या मावळ्यांची खलबल चालली होती आणि शिवराय ती खलबल ऐकत होते. काय चाललंय नेमकी, काय चर्चा चालू आहे, कसली चर्चा चालू आहे? माझे शिवराय जागीच उठून उभे राहिले. मावळ्यांनो, दुसऱ्याच्या वंजळीने कितपत पाणी प्यावं, दुसऱ्याच्या गुलामदारीत कितपत जगावं. त्यामधून एक मावळा उठला, राजांना सांगू लागला, राजा तुम्ही हुकूम करा, फक्त तुम्ही सांगावं आणि आम्ही ऐकावं. म्हणून राजांनी प्रत्येकाच्या हातामध्ये बेल भंडारा दिला. त्या रायरेश्वराच्या पिंडीजवळ सर्व जाऊन